नाही तर लाख मोलाची जागा चांगली आयुष्याची सुंदर सुरुवात अयोध्या पार्क आमनापूर रोड पलूस आणि साई सिद्धी पार्क जुना एळावे रस्ता शिवाजीनगर रोड पलूस प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह सह बांधकामासाठी नामांकित बँक वित्तीय संस्थांकडून कर्ज कर उपलब्ध आपली जागा आजच बुक करूयात संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा किरण निकम अतिरेकी हल्ल्याचा सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करून तीव्र निषेध जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिक आक्रमक काल जम्मू काश्मीर येथील पहलगाम मध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यात तीस पर्यटकांचा मृत्यू तर पंधरा पर्यटक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली या अतिरेकी हल्ल्याचा सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकात शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून तीव्र निषेध करण्यात आला यावेळी त्यांनी हा इशारा दिला आहे यावेळी शिवसैनिकांनी निषेधाच्या घोषणा देत पाकिस्तानच्या राष्ट्रध्वजावर जोडे मारले यावेळी शिवसेना महिला संघटक सुनीता मोरे रुक्मिणीताई रुक्मिणी मिरज विधानसभा प्रमुख समीर लालबेग शहर प्रमुख संदीप ताटे आधिन इतर अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते काल पहलगाम या ठिकाणी अखंड देशामधून अनेक नागरिक गेले होते त्यांच्यावर अचानकपणे जो भ्याड हल्ला करून काही लोकांना त्या ठिकाणी मृत्यू आला खऱ्या अर्थानं या वृत्तीचा या असुरी वृत्तीचा आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो खऱ्या अर्थानं कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर एक संघटन जे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करत आहे आणि त्या संघटनाला मदत करणारं लष्कर ए तोयबा हे संघटन आहे खऱ्या अर्थानं या सगळ्या यंत्रणेच्या माग पाकिस्तान आहे आणि पाकिस्तानानं पाकिस्ताना प्रत्येक वेळी आमच्या देशावर अशा भ्याड हल्ल्या घडवून आणण्यामाग प्रयत्न केलेला आहे आणि आता ते नाकारतायत परंतु खऱ्या अर्थानं इंटेलिजेंट बेरोन ही संपूर्ण माहिती काढलेली आणि त्या अनुषंगानं आमच्या देशाच्या पंतप्रधानावर आणि इथं असलेल्या कायदा सुव्यवस्थेवर आमचा पूर्णतः विश्वास आहे खऱ्या अर्थानं यामध्ये असलेल्या सर्व जबाबदार लोकांवर या ठिकाणी जशाच तसं उत्तर देण्याची कारवाई हा आमचा भारत सरकार करेल आणि खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय मिळेल या लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही या ठिकाणी दिलेली आहे आणि या असुरी वृत्तीचा विरोध आम्ही या ठिकाणी केलेला आहे खऱ्या अर्थानं पाकिस्तान जर अशा कारवाया संपवल्या नाही तर अखंड जगाच्या नकाशातून पाकिस्तान हे नामनेश करून पूर्णता पाकिस्तान मुक्त हे देश हे जग केलं जाईल एवढी या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या वतीनं ग्वाही देतो जय हिंद जय